प्रभाग 6 मधील भाजपा उमेदवारांसाठी पालकमंत्र्यांच्या उपस्थितीत बैठक संपन्न. तीनही उमेदवार निवडून आणण्याचा निर्धार. याबाबत अधिकृत अशी की आज दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी सकाळी 11 वाजता धुळे शहरातील नकाने रोडवरील बोरसे बंधू यांच्या बंगला परिसरात प्रभाग क्रमांक 6चे तीनही उमेदवारांच्या संदर्भात बैठक घेण्यात आली. यावेळी पालकमंत्री जयकुमार रावल, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, धुळे शहर आमदार अनुप अग्रवाल, माजी आमदार कुणाल पाटील, ग्रामीण आमदार राम भदाणे, माजी आमदार राजवर्धन कदमबांडे, नारायण भाऊसाहेब पाटील, भाऊसाहेब देसले, बाळासाहेब भदाणे, कैलास शिंदे, हर्षवर्धन जिभाऊ दैते, सचिन बाबा दैते, माजी सभापती देवाबापू पाटील बोरसे, राजेंद्र सोनवणे रावसाहेब आदी सर्व पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत या ठिकाणी ही बैठक घेण्यात आली. तर प्रभाग क्रमांक 6मध्ये 4 उमेदवारांपैकी एक उमेदवार भाजपचा हा बिनविरोध झाला, ज्यात ज्योत्स्ना प्रफुल्ल पाटील या बिनविरोध झाले असून 3 उमेदवार या ठिकाणी रिंगणात असून भगवान गवळी, कमलेश देवरे, सौ वैभवी दुसाने या तीनही उमेदवारांना आपण कमळ या चिन्हावर बटन दाबून विजयी करावे असे आवाहन या बैठकीतून करण्यात आले व पदाधिकाऱ्यांना देखील आवाहन करण्यात आले. तर प्रसंगी मतदारांचा उदंड असा प्रतिसाद या ठिकाणी प्रभाग 6 मधून मिळत असून जास्तीत जास्त जागा या भाजपाच्या निवडून आणाव्यात यासाठी मतदारांनी भाजपचा एक हाती सत्ता द्यावी असे देखील आवाहन या ठिकाणी पालकमंत्री जयकुमार रावल यांनी केले.
साठी आणि आपल्या काही समस्या असतील ते जाणून घेण्यासाठी आज आपण या ठिकाणी बैठक लावलेली आहे. प्रभाग 6 मध्ये भारतीय जनता पार्टीचे 4 उमेदवार उभे आहेत. त्याच्यापैकी एक बिनविरोध झालेले आहेत ज्योत्स्ना पाटील आणि उरले 3 भगवानप्पा गवळी, वैभवीताई दुसाने आणि कमलेश देवरे. तर विनंती करतो का या तिघ उमेदवारांना 15 तारखेला आपण सर्वांनी भरभरून मतं देऊन आशीर्वाद देऊन त्या ठिकाणी निवडून द्यायचं. आपल्याला या शहराचा विकास करायचा आहे. आज संध्याकाळी इंदिरा गार्डनच्या ठिकाणी 6 वाजता आपण एक मोठी सभा लावलेली आहे.
त्या सभेमध्ये आपण या शहराच्या विकासासाठी काय काय काम करतोय ते सर्व आपण त्या ठिकाणी डिस्प्लेवर दाखवणारच आहोत. आपल्याला अतिशय चांगली सभा त्या ठिकाणी आयोजित केलेली. आदरणीय पालकमंत्री असतील, कुणाल बाबा असतील, राजू बाबा असतील, सुभाष बाबा असतील, आदरणीय विकास पुरुष अमरीश भाई असतील, हे सर्व त्या सभेला उपस्थित राहणार आहेत. आणि आपल्याला धुळे शहराचा कसा आपण चेहरा मोहरा बदलतोय, धुळे शहर कसं आपण बदलतोय ते आपल्याला त्या ठिकाणी आम्ही दाखवणार आहोत. 150 कोटीचे तर आदरणीय पालकमंत्री असतील, त्यांनी पहिल्यांदा DPTC मध्ये या शहराला 50 कोटी रुपये दिले, 50 कोटी. त्या माध्यमातून बाकी सरकारकडनं आपण पैसे आणले. 150 कोटीचे मॉल या शहरात आपण बांधतोय आणि सर्व मॉलचे कामं सुरू झालेले आहेत. असं नाही बांधतोय, होणार आहे, करणार आहे, कामं प्रत्यक्षात सुरू झालेले आहेत. तो अतिशय सुंदर आपण त्या ठिकाणी बनवतोय, सर्व चांगलं त्या ठिकाणी आपण डिझाईन करतोय. भरपूर कामं हे सर्व आपल्याला आजच्या त्या सभेत आम्ही दाखवणार आहोत. परंतु माझी एक विनंती आहे का चारही नगरसेवक हे जर या प्रभागातून भारतीय जनता पार्टीचे आपण निवडून दिले तर विकासची जबाबदारी आमची सर्वांची. 145 किलोमीटर देवपूर खोदलं गेलं होतं, 145 किलोमीटर. आज 90% रस्ते आपण या देवपूरचे पूर्ण केलेले आहेत, 10-12% रस्ते बाकी असतील. भरपूरशा ओपन स्पेसला आपण कंपाऊंड केलेले आहे. आपण कधीच विचार नाही केला का या प्रभागातून आपला एकच नगरसेवक निवडून आलेला आहे, परंतु या शहराचा विकास, सर्वांगीण विकास आपल्याला करायचा आहे. माझी विनंती असेल का इकडं तिकडं मतदान करून हे जे विकासाचे आपले कामं चालू आहेत याला कुठेतरी ब्रेक लागेल. जर भारतीय जनता पार्टीचा महापौर या महापालिकेत बसला नाही तर 1 लाख रुपयाचं जरी मला काम करावं असं वाटत असेल तरी मला महानगरपालिकेचा ठराव त्या ठिकाणी लागणार आहे. आणि महापालिकेचा ठराव लागत असताना इतके पैसे आज त्या महापालिकेच्या तिजोरीत आपण आणून ठेवलेले आहे या मॉल वगैरेसाठी, तर हे सर्व पैसे इकडं तिकडं चालले जातील आणि सर्व कामं बंद पडणार आहेत, कारण की पैशाशिवाय कुठलाच ठेकेदार काम पण करणार नाही. तर माझी आपल्याला सर्वांना हात जोडून विनंती आहे, काय द्वेष भाव, काय अडचण असेल सर्व विसरा. या शहराच्या विकासासाठी मला मतदान करताना तुम्ही कोणीच माझी जात बघितली नाही.
माझ्यावर भरोसा केला, मला निवडून दिलं, तीच विनंती करतो का या तिघांना आपण निवडून द्या, आमच्यावर भरोसा ठेवा. भूमिपुत्र पालकमंत्री त्यांच्यावर भरोसा ठेवा, कुणाल बाबा आपल्या बरोबर आहे त्यांच्यावर भरोसा ठेवा, राजू बाबा आपल्या बरोबर आहे, सुभाष बाबा आपल्या बरोबर आहे, त्यांच्यावर भरोसा ठेवा. दुसऱ्या एखाद्या पक्षाचा निवडून दिल्यानंतर मला वाटत नाही का त्याच्याकडनं काही काम होईल. काम करायचंय आपल्याला आणि त्याच्यासाठी फक्त भारतीय जनता पार्टीचे उमेदवार आपण निवडून द्या, कारण की या शहराला फार पुढे न्यायचंय, हा शहर बदलायचा आहे आणि शहर बदलतोय. थोडंसं काही नाराजी असेल, द्वेष असेल, काही चुका झालेल्या असतील कोणाकडनं तर पोटात घ्या, परंतु इकडं तिकडं मतदान करून आणि या शहराचा विकास कुठंतरी थांबेल असं करू नका. ही हात जोडून तुम्हाला सर्वांना विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. 15
जिथे जिथे आपले संबंध आहेत त्या प्रत्येक ठिकाणी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांना आपण विजयी करावं ही विनंती करण्याकरता, हे आवाहन करण्याकरता आज या ठिकाणी घेतलेल्या मिटिंगच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित मंचावरती विराजमान आपले सन्मान्य पालकमंत्री सन्मान्य जयकुमार भाऊ, ज्यांनी या ठिकाणी मार्गदर्शन केलं ते सन्माननीय लाडके आमदार अनुभाई अग्रवाल, ज्यांनी या मिटिंगचं आयोजन केलं आणि सर्वांना फक्त जागा उपलब्ध नाही करून दिली तर सर्वांना बोलवून आग्रहाने प्रत्येकाला बोलवून या ठिकाणी मिटिंग या ठिकाणी यशस्वी केली ते सन्माननीय देवाबापू. हा प्रभाग क्रमांक 6 आहे, बरोबर? प्रभाग क्रमांक 6 मध्ये जरी मीटिंग होत असली तरी मला माहीत आहे की इथे बसलेला प्रत्येक माणूस हा फक्त प्रभाग क्रमांक 6 पुरता नाही, या शहरातल्या अनेक प्रभागांमध्ये एक वर्चस्व असलेला आणि कुठे ना कुठेतरी त्या ठिकाणी नेटवर्क असलेला प्रत्येक व्यक्ती या ठिकाणी बसला. आणि मला माहीत आहे की एवढी सगळी तोलामोलाची आणि विचारिक ठेवून असलेली सगळी मंडळी आहे की आम्ही जास्त बोललो तर तुम्ही म्हणाल की ठीक आहे तू चालते हो, तू फेक किती फेकायला आहे, कारण तुम्हाला सर्वांना जास्त सांगण्याची आवश्यकता नाही, कारण तुम्हीच स्वतः अनेक विषयावरती विचार करणारे आहात. गेल्या अनेक वर्षापासून आपण धुळे शहराला बघतोय आणि या शहरामध्ये इथे बसलेला प्रत्येक माणूस भाऊ, प्रत्येकाला असं वाटतं की माझं शहर हे चांगलं असलं पाहिजे, कारण आपण सर्वच जण इथे बसलेल्या प्रत्येकालाच या ठिकाणी पूर्ण महाराष्ट्राची, महाराष्ट्राच्या बाहेरच्या शहरांची पूर्ण अभ्यास आहे. मुंबईला अनेक वेळा जाणारी ही सगळी मंडळी आहे, बापूंच्या संपर्कातली आहे, म्हणजे कॉन्ट्रॅक्टर मंडळी पण याच्यामध्ये बरीचशी आलेली आहे. त्यामुळे सर्वांना मुंबई, पुणे, नाशिक काय आहे, तिथल्या सुविधा काय आहे, तिथली डेव्हलपमेंट कशी घडलेली आहे, आपल्या शहरामध्ये डेव्हलपमेंट कोणत्या दिशेला चालली आहे, याचा पूर्ण अभ्यास करणारी सगळी आपण मंडळी आहोत. आणि त्यामुळे गेल्या अनेक वर्षापासून आपण जे आपलं धुळे शहर बघतोय, या शहरामध्ये बदल झाला पाहिजे, हे शहर अजून चांगल्या प्रकारे डेव्हलप झालं पाहिजे, अशा प्रकारचा विचार करणारे आपण सर्वजण आहोत. आणि मला असं वाटतं की गेल्या अनेक वर्षामध्ये आत्ता ही परिस्थिती आता अशी एक्झॅक्ट निर्माण झालेली आहे की सन्माननीय मुख्यमंत्री ज्यांचं अत्यंत दूरदृष्टी असलेलं नेतृत्व आहे, त्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वाखाली आज राज्यामध्ये तर भारतीय जनता पक्षाचं सरकार आहेच, पण शहराचा आमदार सुद्धा भाजपाचा निवडून गेलेला आहे. आणि आज जर महापालिका भाजपाच्या ताब्यात गेली तर मला असं वाटतं की ती परिस्थिती येईल की जी परिस्थिती या शहराला मोठा बदल करण्याकरता उपयुक्त अशी परिस्थिती असेल. आणि म्हणून खऱ्या अर्थाने मला असं वाटतं की निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे. आणि अनुभयांनी सांगितलं त्याप्रमाणे हा माझा जवळचा आहे की हा माझा दूरचा आहे किंवा असा विचार न करता आपण सर्वजण एक विचार जर केला आणि आपण सगळे जसे आता आम्ही सगळे नेते मंडळी एका बाजूने येऊन गेलेलो आहोत, तसे जर समजा आपण मतदार सुद्धा समजा एका बाजूने आलात आणि आपण जर भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे आपण सर्वजण खंबीरपणे उभे राहिलात तर मला असं वाटतं की पुढची 5 वर्ष ही या शहराचा विकास हा वेगळ्या दिशेला नेणारा हा पुढची 5 वर्ष असतील. आणि त्यामुळे तशा प्रकारचं काम आपण सर्वजण करा अशी विनंती तुम्हाला मी या ठिकाणी करणार आहे. कालच आमची एक बैठक प्रभाग क्रमांक 6 मध्ये काल संध्याकाळी झाली आणि तिथे आम्ही जवळपास 300-400 लोक आमचे सगळे जमले होते. आमच्या शिवाजी विद्याप्रसारक संस्थेचा स्टाफ, त्यांचे सगळे रिटायर झालेले लोक आणि सगळी मंडळी होती. त्या ठिकाणी मी एक सांगितलं, तेच इथे परत सांगतो की प्रभाग 6 हा सर्वात आमच्या धुळे शहरामधला उच्चभ्रू प्रभाग असेल असं मानायला हरकत नाही. आणि त्यामुळे याचं इथला जो डेव्हलपमेंट आहे ती चांगली झाली पाहिजे, याच्याकरता आम्ही स्वतः लक्ष घालणार आहोत. आणि अनुप भैया हे सगळ्या शहराचं काम करतात, भाऊ तुम्ही सगळ्या धुळे जिल्ह्याचं काम बघताय, परंतु प्रभाग 6 मध्ये वैयक्तिक माझं स्वतःचं लक्ष असणार आहे की इथली डेव्हलपमेंट ही चांगली झाली पाहिजे. त्याकरता आपण सर्वजण अत्यंत जागरूकपणे या निवडणुकीमध्ये मतदान करा आणि हे चौघच्या चौघ उमेदवार आपण निवडून द्या अशी विनंती करतो. मागच्या वेळी
भारतीय जनता पार्टी ही महाराष्ट्राच्या सगळ्या महानगरपालिकामध्ये निवडणूक लढते. आपल्याला माहितीच, आपण सगळे जागृत लोक आहे. बाबांनी मला बरीच ब्रीफिंग या परिसराची केलेली आहे की देशामध्ये माननीय नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली देश एका वेगळ्या उंचीला चाललोय. अनेक समस्या देखील आपल्याला, आपण त्याला सामोरे जातोय. आपला देश 1947ला गरीब आणि लुटलेला देश एखाद्या तुम्ही जर जिल्ह्याचं पॉलिटिकल स्पेक्ट्रम बघितलं तर असं कोणी विरोधात दोन गट बिनगट नाही, सगळे एकाच दिशेने आम्ही सगळे चालतोय आणि सगळ्यांची प्रामाणिक इच्छा. आपल्या शहराचा आमदार आहे, सगळ्याच दिशेने आपण पहिल्यांदा 75 वर्षाचा आमदार आहोत, एक दिशेने हा धुळे जिल्हा चालण्याचा प्रयत्न करतोय आणि त्या दिंडीमध्ये आपण सुद्धा या विकासाच्या दिंडीमध्ये सहभागी व्हावं हे आमंत्रण देण्यासाठी आम्ही आपल्याकडे आलो आहे. म्हणून आम्ही आपल्याला भेट देतोय, आम्ही प्रयत्न करतोय. शेवटी संजय भाऊसाहेब तुम्ही सांगितलं, आमचा प्रयत्न आम्ही करतो. मला सोपलेलं काम, मला पालकमंत्री म्हणून सोपलेलं काम आणि आमची सगळी टीम रात्रपाठ, राजू बाबा त्यांची तब्येत वगैरे सगळ्या बाजूला ठेवून रात्रपाठ, कुणाल बाबा असतील, रामदादा असतील, सुभाष भामरे काल त्यांचे आता 75च्या जवळपास सकाळी पहाटे 4 पर्यंत व्हावा, याची प्रगती व्हावी, याची उन्नती व्हावी, इथं पिण्याला पाणी हे फिल्टर मिळावं, इथे वॉकिंगला ट्रॅक मिळावा, इथे स्पोर्ट्सचं मैदान असावं, इथे शिक्षणाची व्यवस्था असावी, सगळं सुंदर असावं, कोणी गुंडा फुंडा इथे नसावा आणि सगळ्या प्रकारचं अनुकूल वातावरण झाल्यामुळे प्रोफेशनल लोक, मग डॉक्टर असतील, प्रोफेसर, टीचर, अधिकारी इथे येतील, राहतील आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या शहराचा विकास करतील. हा प्रयत्न आमचा आहे म्हणून आम्ही आलो. आम्हाला बहुतेक बऱ्याच वेळा आपण सल्ला देण्यामध्ये बरेच लोक असतो, चर्चा करतो. कुणाल बाबा इथे 6 नंबरचे उमेदवार, यांच्याकडनं 6 नंबरची माझी अपेक्षा ही प्रायमरी आहे. माझी अपेक्षा आहे की धुळ्यामधल्या सगळ्या मतदारांना सांगून आपल्याला समोरची परिस्थिती, पॉलिटिकल सगळी परिस्थिती माहिती आहे, मोठ्या प्रमाणामध्ये अग्रगण्य नाव असावं एवढी आपल्याला विनंती करण्यासाठी आलोय. आम्ही सारेजण आपल्या सेवेसाठी कटिबद्ध आहे. आम्ही सारे लोक इथे धुळ्यामध्ये राहणारे लोक आहेत, आपल्यासाठी काम करणारे लोक आहेत आणि आपण सगळ्यांनी आपला पाठिंबा आम्हाला द्यावा ही विनंती करण्यासाठी आलोय. आपण सगळेजण जरूर तसा प्रकारचा सकारात्मक विचार करून आपण आम्हाला पाठिंबा द्याल हा विश्वास व्यक्त करतो. सकाळी बोरसे साहेबांनी ठरवता आपण सगळे आपली ताकद लावून भारतीय जनता पार्टीच्या कमळाला ताकद द्या ही विनंती करतो. आणि मला विश्वास आहे की बुद्धिजीवी आणि जागृत लोक इथे आहेत, यांनी ठरवलं तर धुळे शहरामध्ये अनेक वार्डामध्ये परिवर्तन करू शकतील आणि आपण ते परिवर्तन करावं अशी विनंती करतो. आपण सगळेजण इथे आले.